हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe मनाचे धागे. तर आज आम्ही चाललेलो आहोत जत्रेला. तर सिद्धेश्वरची जत्रा असते, वर्षातून एक वेळेस असते आणि ते दहा ते पंधरा दिवस असते लातूरमध्ये. तर चला तर मग इथं आहे मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. तर इथं खूप सारी गर्दी होती, दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो यात्रेमध्ये. तर खूप छान असं आहे बरं का. तर तुम्हाला तर व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मग कारभारी आणि त्यांचे फ्रेंड बघा कसे फास्ट पुढे पळत आहेत. तर त्यांचे फ्रेंड जे आहेत त्यांची ड्युटी इथे होती सिद्धेश्वर यात्रेमध्ये झाली होती. तर त्यानंतर मग आम्ही गेलो, मध्ये एंट्री केली. तर बाहेर पण खूप सारी जत्रा असते बरं का, नाही असं नाही, पण फक्त तिथं बाहेर ना रातपाळणे नसतात आणि बाहेर पण खूप बऱ्यापैकी चांगलं असते, फक्त रातपाळणे नसतात. तर आणि रातपाळण्यासाठीच मध्ये यावं लागतं, तिकीट वगैरे पण आहे. तर पाहू शकता तुम्ही. तर या ठिकाणी ना मुलांसाठी वगैरे खूप काही आहे, गेम वगैरे, परत वेगवेगळ्या प्रकारचे इथं खाण्याचे पदार्थ जे आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला भेटतील. वेगवेगळ्या प्रकारचे रातपाळणे सुद्धा पाहायला भेटतील. तर ही पहिली सुरुवात आणि आमची पहिली खरेदी इथूनच सुरू झाली होती.
जैसा बनाना चाहेंगे आप उस तरीके से यहाँ से स्पेशल अदरक लहसुन मिरची कांदा प्याज का पंजाब चटनी जो भी कटिंग करना चाहेंगे ऐसे कटिंग
घ्या.
सौ रुपये। अगर चटनी बनाने का होगा तो चटनी जो भी वांगे काटना, वांगे भी काटने का, करेली काटने का तो करेली काटने का।
पहिल्यापासून संसारात सुरू झालं. हो, संसाराचं घेतलं पहिल्यांदा. हा, नाही नाही, पहिलं खरेदी म्हणाले मी, पहिली खरेदी संसारातली. पप्पा काय घ्यायले? काय
घ्यायचं का नाचणी पापड?
This is a YouTube star.
तर या ठिकाणी ना सोहम आणि सोहमचे पप्पा बसले होते आणि मी आणि स्वप्नील नको बोललो, कारण भीती वाटत होती, त्यामुळे नाही बसलो आम्ही दोघंजण. खरं तर ना यात्रा असल्यानंतर रातपाळ्यात बसल्यावरतीच जत्रेला गेल्यासारखं वाटतं, पण काय होतं खूप गर्दी पण असते आणि भीती पण जाम वाटते आणि रातपाळ्यामध्ये बसावं असं वाटतं, पण परत आणखी नकोही वाटतं, त्यामुळं मग यावेळेस नाही बसले मी. तुम्हाला रातपाळ्यात बसायला भीती वाटते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर वाटत नसेल तरीसुद्धा कमेंट करा. तर या ठिकाणी ना गाणे सुरू होते आणि इथला जो आवाज आहे तो मी म्यूट केला आहे, कारण कॉपीराईट यायला नको म्हणून. आणि हे जरी रातपाळा जे बसलेलं आहे ना ते मला कट पण करायचं नव्हतं, कारण मला ते आठवण म्हणून ठेवायचं होतं आणि थोडी स्पीड केली ना काही दिसायला ओळखायला येत नाही, म्हणून ते थोडीशी स्पीड पण करायला जमत नाही. तर काही गोष्टी आठवणीसाठी सुद्धा घ्यायला हव्यात, तरी मला तर असंच वाटतं आणि मी जास्त तर आठवणीचाच विचार करत असते. त्यानंतर इथं दाबेली घेतली. दाबेली काही व्यवस्थित नव्हती, एक एकच घेतली कारण बिलकुल पण चांगली नव्हती. त्यानंतर हा मसाला पापड घेतला, ते की खूप मोठा होता. तर बघू शकता तुम्ही किती मोठा होतो, किती छोट्याचा मोठा होतो ना. तर या ठिकाणी एक पापड घेतला, आणखी खूप मोठी पोळी खाल्ली. तर या ठिकाणी मंचुरियन वगैरे पेस्ट जे आहे ते होते रेडीमेडमध्ये.
खूप काही होतं आणि आमच्या कारभाऱ्यांना मध्ये यायचं होतं व्हिडिओमध्ये, ते म्हणत असतात मला घेत जाऊ नको म्हणून. तर किती छान वाटतंय पाहू शकता तुम्ही. सगळ्यांचं थोडं थोडं टेस्ट करणं चालूच होतं. तर या ठिकाणी पण खूप होता, तर ते काय आम्ही पाहायला गेलो नाही कारण या ठिकाणी गर्दी नाही वाटली. तर रेडीमेड मेहंदी वगैरे पण काढतात. परत आणखीन बाहेर क बाहेर आणखीन पापड घेतलं, कारण बाहेर आणि मध्ये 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 जे रेट होता सत्तर रुपयाला पापड होता आणि बाहेर म्हणजे तीस रुपयाला पापड होता. नेमकी टेस्ट काय आहे ते पाहण्यासाठी बाहेर पण पापड घेतलं. तर बाहेर फक्त का कांदा आणि ॲक्च्युली ना टोमॅटो नव्हता, बाकी सेमच होतं सगळंच. तर तेवढ्यासाठीच ना फक्त टोमॅटोसाठीच त्यांनी ना सत्तर रुपयाला पापड असं लावलं होतं. नंतर इथं फ्लावर पाहिलं, एक घेतलं मी. तर घरी निघण्याच्या अगोदर आणखीन मुलांना काही खायचं होतं, तर खूप सारे इकडं पण स्टॉल लागत होते, तर त्या ठिकाणी मी गेलो. तर ऐंशी रुपयाला काहीतरी मंचुरियनची प्लेट होती, तेही घेतली. तर एकच प्लेट सर्वांमध्ये घेतली, तेही काही तेवढी व्यवस्थित नव्हती, त्यामुळे ना परत नाही घेतली. त्यानंतर आता आम्ही निघणार आहोत घरी. तर डायरेक्ट आता घरी जायचं, जवळपास आता दहा वाजले होते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चलो बाय.